अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, एकवीस नोव्हेंबर गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आजचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात खास आहे, कारण आज गुरुपुष्यामृत योग आहे. अगदी सकाळपासनं प्रत्येकाच्या घरामध्ये छोटी मोठी काही का होईना पण आज असणाऱ्या गुरुपुष्यामृत योगाची काहीतरी सेवा ही नक्कीच घडली असेल, कारण गुरुपुष्यामृत योग हा क्वचित कधीतरी पाहायला मिळतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्या पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो त्या दिवशी आपण हा योग साजरा करत असतो. या दोन हजार चोवीस मधील आज असणारा हा गुरुपुष्यामृत योग हा शेवटचा आहे, त्यामुळे आजचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात शुभ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या गुरुपुष्यामृत योगावर करावायचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. मुठभर धने आणि गुळाचा खडा जर आज पुष्य नक्षत्रावरती रात्री तुम्ही या एका ठिकाणी ठेवलात तर तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही, तुमचं जे भाग्य आहे हे चमकल्याशिवाय राहणार नाही. बघा, <clears throat> धने ज्याला लक्ष्मीचं स्वरूप समजले जातात, धने ज्याला लक्ष्मीचा मान असतो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी खरं तर आपण याच धन्यांची लक्ष्मी स्वरूप समजून पूजा करत असतो. या पुष्य नक्षत्रावरती किंवा गुरुवारच्या दिवशी या धन्यांचं महत्त्व हे विशेष असतं. याच धन्यांचा जर तुम्ही आज हा उपाय केला तर तुमच्याकडे धनप्राप्ती जी आहे ही चहू बाजूने होईल, घरात धनाची आवक वाढत जाईल. आणि जर आजच्या दिवशी तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी जर आली तर लक्षात ठेवा, आयुष्यभर ही धनलक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. गुरुपुष्यामृत योगाचा दिवस हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो तितकाच महत्त्वाचा हा लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी असतो. आता हा उपाय रात्री बाराच्या आत कधीही तुम्ही केला तरी चालेल, आठच्या पुढे बाराच्या आत. यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे धने. एक मुठभर धने आपल्या घरामध्ये जे काही धने तुम्ही आणलेले असतील, पूजा वगैरे करून ठेवलेले असतील, कारण आपण दिवाळीमध्ये धन्यांची पूजा केलेली आहे आणि ते डब्बावर धने आपण ठेवलेले असतील, तेच धने तुम्ही पुन्हा घेतले तरीही चालतील किंवा जर तुमच्याकडे कोरे करकरी धने असतील तुम्ही ते घेतले तरीही चालतील. यासोबत आपल्याला घ्यायचे आहेत गुळाचे पाच खडे, छोटे छोटे गुळाचे पाच खडे. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर बसायचं. जिथे माता लक्ष्मीची किंवा धनलक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, जे काही असेल त्याच्यासमोर एक आसन घालून बसायचं. यानंतर एक लाल रंगाचं छोटं वस्त्र घ्यायचं, छोटं कापड लाल रंगाचं. हे कापड माता लक्ष्मीच्या समोर, श्रीयंत्र जे काही असेल त्याच्यासमोर व्यवस्थित ते कापड, कापड नसेल तुम्ही कागद घेतला तरीही चालेल, पांढरा कागद अगदी घेतला तरीही चालेल, कारण वहीचे कागद सगळ्यांकडे असतात, तर तुम्ही वहीचा एखादा कागद माता लक्ष्मीच्या समोर ठेवला तरीही चालेल. आता सगळ्यात पहिले काय करायचं, आपल्या उजव्या हातात गुळाचा एक खडा घ्यायचा. पाच खडे घेतलेले आहेत, त्यातील एक गुळाचा खडा घ्यायचा. जी काही इच्छा असेल ती त्याच्यामध्ये व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर एक वेळा माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम म्हणून झालं की हा गुळाचा खडा माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचा. पुन्हा दुसरा गुळाचा खडा खडा घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं, पुन्हा दुसरा गुळाचा खडा महालक्ष्मी अष्टकम म्हणून लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचा. असे पाचही गुळाचे खडे अभिमंत्रित करून महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करून इच्छा व्यक्त करून पाचही खडे तुम्हाला त्या कागदावर किंवा कापडावर एक एक करत तुम्हाला ठेवायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर जे मुठभर घेतलेले धने आहेत हे हाताच्या मुठीत घ्यायचे. उजवा हात घ्यायचा, हाताच्या मुठीमध्ये हे धने घ्यायचे. माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र जे असेल, ज्यांच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नाहीये किंवा श्रीयंत्र नाहीये त्यांनी सुपारी घेतली तरीही चालेल. सुपारीच्या समोर सुपारीला लक्ष्मीचं स्वरूप म्हणायचं आणि तिच्यासमोर हा उपाय करायचा तरीही चालेल. आता मुठभर आपण जे धने घेतलेले आहेत ते माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्राच्या मूर्ती सॉरी श्रीयंत्रावरती तुम्हाला सोडायचे. सोडत असताना मनात इच्छा धरायची आहे आणि माता लक्ष्मीला ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीचा जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ब्रिजी, ओम ह्रीम श्रीम ब्रिजी, ओम श्रीम ह्रीम ब्रिजी, ओम ह्रीम श्रीम ब्रिजी, ओम ह्रीम श्रीम ब्रिजी, ओम ह्रीम श्रीम ब्रिजी. हा माता लक्ष्मीचा सिद्ध सर्वार्थ सिद्ध मंत्र आहे, जो लक्ष्मीला खेचून आणतो, जो लक्ष्मीला घरात स्थिर करतो. संपूर्ण हाताच्या मुठीतील धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करेपर्यंत ओम ह्रीम श्रीम ब्रिजी याच मंत्राचा बस तुम्हाला जप करत राहायचंय. संपूर्ण धने त्याच्यावरती अर्पण करून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, एक दोन मिनिटं पाच मिनिटं तिथे ध्यानस्थ बसायचं, शांत बसायचं. पाच मिनिटानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले जे जे धने आहेत ते उचलायचे, थोडेसे धने उचलायचे. उचलून एक वेगळा कागद किंवा कापड घ्यायचा, त्यामध्ये हे धने बांधायचे.
आणि तुमच्या घरातील जो करता कमवता व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या उशीखाली आजपासून म्हणजे आज पुष्य नक्षत्रापासून दररोज हे धने त्याला त्याच्या उशीखाली ठेवायला सांगायचे. पुढचा पुष्य नक्षत्र येईपर्यंत कमीत कमी हे धने त्याच्यासोबत असले पाहिजेत. याने त्याच्याकडे धन खेचलं जाईल, तो जे धन कमावत आहे त्यामध्ये वाढ होत जाईल, वृद्धी होत जाईल आणि त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये धन जे आहे ते वृद्धिंगत होईल. यानंतर जे बाकीचे धने राहिलेले आहेत हे धने माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तसेच ठेवायचे. फक्त त्या समोर ठेवलेले गुळाचे पाचही खडे कापडा किंवा कागदासकट उचलायचे, पुडी बांधायची आणि ही पुडी आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. आपण जिथे झोपतोय तिथे ही पुडी ठेवून द्यायची. त्यानंतर काय करायचं, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल म्हणजे रात्रभर ही पुडी उशीखाली ठेवायची, सकाळी जेव्हा तुम्ही उठाल स्वच्छ स्नान वगैरे तुम्ही करायला जाल तर त्यावेळेस या गुळांच्या खड्यामधील एक गुळाचा खडा अंघोळीच्या पाण्यात घालायचा, हा गुळाचा खडा अंघोळीच्या पाण्यात मिक्स करायचा आणि त्या पाण्याने स्नान करायचं. याने तुम्हाला लागलेली बाधा, करणी, नजर सगळं काही दूर होईल, तुमचं शरीर संपूर्ण पवित्र होईल. स्वच्छ स्नान केलं की त्यानंतर जो देवघरामध्ये तुम्ही दिवा लावाल त्या दिव्यामध्ये दुसरा गुळाचा खडा घालायचा. याने जसा हा खडा त्या दिव्यात विरघळत जाईल तशी तुमची दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता सगळं काही नष्ट होत जाईल आणि या दिव्यातून जो उजेड प्रकाश पडेल तर तो तुमच्या जीवनात सकारात्मकता आणेल. यानंतर तिसरा गुळाचा खडा जो आहे हा तुम्हाला चहात, पाणी जे काही असेल त्यामध्ये घालायचा आहे आणि तुम्हाला प्यायचं आहे. घरातला एखादा व्यक्ती बाधित असेल किंवा घरातला एखादा व्यक्ती आजारी असेल तर तुम्हाला देखील हा गुळाच्या खड्याचा चहा, पाणी जे काही असेल ज्यात तुम्ही मिक्स केलेला आहे, गोडाचं काही बनवू शकता, तर ते तुम्हाला त्या व्यक्तीला खाऊ घालायचं आहे. याने आजारबाधा सगळं काही बाधा ज्या आहेत त्या दूर होतील. आता शेवटचे दोन गुळाचे खडे शिल्लक राहतील. यातील चौथा गुळाचा खडा हा तुम्हाला तुळशीच्या समोर ठेवायचा आहे, तुळशीला अर्पण करायचा आहे आणि शेवटचा गुळाचा खडा हा तुम्हाला गोमातेला खाऊ घालायचा आहे. कुठेही शोधा आजूबाजूला कुठेही. आता गोमाता नसेलच तर मग कुठलेही प्राणी पशु पक्षी असतील त्यांना खाऊ घातला, मुंग्या किड्या असतील तरीही चालतील, त्यांना खाऊ घातला तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्यानंतर खूप चांगला अनुभव येईल. तुमच्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती, इडापिडा सर्व दूर होईल, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील, अत्यंत तुमच्या जीवनामध्ये सुखाचे दिवस येतील. पुष्य नक्षत्रवार करावायचा हा खास उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.